दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांनी गुरुवारी पहाटे अचानकपणे बाजार समितीमध्ये भेट दिली. दिलीप माने यांच्या अचानक भेटीमुळे अक्षरशः व्यापाऱ्यांची यावेळी धांदल सुरू झाली. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती झाल्यापासून दिलीप माने यांनी बाजार समितीच्या कारभारात बदल करण्याचा उपक्रम हाती घेतलाय. वर्षानुवर्ष सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात बेशिस्त वाहनांच्या वर्दळीनं नेहमीच वाहतूक कोंडी व्हायची. याचा शेतकऱ्यांना, अडत्यांना त्रास होत होता. या संदर्भात तक्रारीमध्ये सातत्यानं वाढ होत होती. त्यामुळं या सर्व परिस्थितीची पाहणी करण्यासाठी अचानकपणे भल्या पहाटे 5 वाजताच सभापती दिलीप माने हे बाजार समितीमध्ये गेले. याप्रसंगी डाळिंब मार्केटमध्ये असलेल्या सोयी सुविधांची पाहणी करून कर्मचाऱ्यांना त्यांनी सूचना दिल्या. शेतमालाची शिस्तीत मांडणी करून शेतकऱ्यांना आणि माल वाहतूक वाहनांना अडथळा होणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना देखील यावेळी दिलीप माने यांनी दिल्या. संपूर्ण बाजारपेठेमध्ये फेरफटका मारल्यानंतर चहाचा आस्वाद त्यांनी घेतला. त्यानंतर प्रवेशद्वाराबाहेर चौकात होणाऱ्या वाहतूक कोंडीची माहिती देखील सभापती दिलीप माने यांनी यावेळी घेतली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.